नमस्ते, आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत आहे. आज आपण गुलाबजाम बनवणार आहोत. आपण इथे गुलाबजामचं इन्स्टंट मिक्स घेतला आहे. यापासून आपण गुलाबजाम बनवणार आहोत. साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. त्यासाठी आपण सहाशे ग्राम साखर घेतली आहे आणि या पाकिटावरच जे प्रमाणाप्रमाणे आपण पाक बनवणार आहोत गुलाबजामसाठी. तर सहाशे ग्राम साखर घ्यायची आहे आणि सहाशे चाळीस एम एल पाणी घ्यायचं आहे. तर गॅस चालू करूया. गुलाबजामसाठी पाक तयार करून घेऊया. बघा, मध्ये मध्ये अशी ढवळायची नाही, त्यांना तळाला साखर बसेल. तीन वेलची ठेचून घेतलेली आहे, ती यामध्ये घालते. ढवळून घेऊया. पाच मिनटं पाक असा उकळून घेऊया आपण. पाक तयार झालेला आहे. आपण झाकण ठेवून देऊया आणि गॅस बंद करूया. आणि आता आपण गुलाबजाम बनवायची तयारी करूया. हे बघा, या ताटामध्ये आपण गुलाबजामचं प्रेमिक्स घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं दूध घालून याचा एक गोळा मळून घेऊया हलक्या हाताने आणि नंतर त्याचे लहान लहान गोळे तयार करून घेऊया गुलाबजामसाठी. गोळा असा छान मळून घेतलेला आहे. बघा, गुलाबजामचं आपण पीठ मळून घेतलं होतं, त्याचे बघा चाळीस भाग इथे आपण करून घेतलेले आहेत. हलक्या हाताने तळ हाताच्या साहाय्याने गुलाबजाम आपण तयार करून घेऊया. मस्त असे गुलाबजाम आपण सगळे तयार करून घेऊया. गुलाबजामला छान असा गोल आकार देऊन झालेला आहे. आता आपण हे गुलाबजाम तळून घेऊया. गॅस पेटवूया. कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे, थोडं गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपण हे गुलाबजाम घालूया आणि छान असे सोनेरी रंगावर तळून घेऊया. गुलाबजाम आपल्याला मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असे गुलाबजाम आपण तळून घेऊ घेऊया. बघा, गुलाबजाम आपल्याला मस्त असे सोनेरी रंगावर तळून घ्यायचे आहेत. तळताना त्याला अल अगदी अलगदपणे असं हलवत राहायचं आहे आणि सर्व बाजूनी छान असे सोनेरी रंगावर गुलाबजाम आपण तळून घेणार आहोत. हे बघा, खूप सुंदर असा सोनेरी रंगावर हा गुलाबजाम आपण तळून घेतलेला आहे. असेच सगळे गुलाबजाम आपण तळून घेणार आहोत. सगळे गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता ते आपण पाकामध्ये सोडूया. पाक गरम आहे आणि गरम पाकातच आपल्याला हे सगळे गुलाबजाम सोडायचे आहेत. हे बघा, अगदीच पाक गार गार नसावा. आता आपण यामध्ये बघा हे गुलाबजाम सोडूया आणि अगदी जास्त गरमही नसावा.
आणि झाकून ठेवूया अर्धा तासभर तरी. छान गुलाबजाम मुरतील या पाकामध्ये. झाकण ठेवून देऊया. बघा अर्धा तास झाला आहे. मस्त गुलाबजाम पाकामध्ये मुरलेले आहेत बरेचसे, मस्त सॉफ्ट झालेले आहेत, मस्त पाकामध्ये मुरलेले आहेत गुलाबजाम. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त आपण गुलाबजाम काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा खूप छान गुलाबजाम बनवून तयार आहेत. तुम्हीसुद्धा असे झटपट गुलाबजाम बनवा आणि रेसिपीला लाईक करा आणि Dapolikinara या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. विनम्र विनंती. Thank you.